जय शिवराय मित्रांनो, सध्या आपण पाहतोय महाराष्ट्राच्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुपारचं तापमानामध्ये चांगलीच वाढ झालेली आहे. दुपारचं तापमान उन्हाळ्यासारखं आता चटके पण द्यायला लागलंय, पण याच्यामध्ये खरा बदल जो आहे तो 25 डिसेंबरपासून होणार आहे. 25-26 डिसेंबरपासून जळगावमध्ये उन्हाळ्यासारखं ऊन चमकणार आहे. चांगलंच दुपारचं ऊन आणखीन वाढणार आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातही बदल हा उन्हाचा आता वाढत जाईल. सकाळची आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये सुद्धा 25 तारखेपासून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राची थंडी ही आता नॉर्मल होऊ लागेल. पण विदर्भाच्या नागपूर, गोंदियामध्ये कडाक्याची थंडी आजही आहे. उद्या थोडासा बदल पाहायला मिळेल. 24-25ला तो बदल थोडा नॉर्मल पाहायला मिळेल, पण 26-27 पासून थंडी जशी आहे तशीच त्या जिल्ह्यांमध्ये राहणार आहे. आता येत्या 48 तासामध्ये म्हणजे उद्यापासून काही ठिकाणी तर 21 पासून अनेक ठिकाणी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या पिरियडला ढगाळलेलं वातावरण हे WDमुळे होणार आहे. ज्या मुलांनी आपला हवामान अंदाज प्रशिक्षण कोर्स आपल्या ॲप्लिकेशनमध्ये घेतला आहे, आपलं ॲप्लिकेशन तुम्हाला माहिती आहे तोडकर हवामान अंदाज, ज्यावरती आपण 23 तारखेला लाईव्हमध्ये उन्हाळ्यातील गारपीट संदर्भात देखील आढावा घेणारच आहोत. तोपर्यंत व्हिडिओमध्ये इतकंच, पण जाता जाता महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय की डिसेंबर शेवटपर्यंत थंडी आहे, पण बऱ्याचशा भागांमध्ये जसं की खानदेश एरियामध्ये उन्हाची दाहकता ही 25-26 तारखेपासून म्हणजे त्या 5-6 दिवसानंतर चांगलीच वाढणार आहे. संध्याकाळची थंडी आणि सकाळच्या थंडीमध्ये थोडाफार बदल कमी अधिक प्रमाणात जाणवू लागेल. पावसाची शक्यता नॉर्मली पाहता किरकोळ असं ढगाळ वातावरण त्या 48 तासात होईल, त्यानंतर फारशी भीती आपल्याला नाही आहे. मार्च आणि फेब्रुवारीच्या वातावरण बिघाडी संदर्भाचा आपला रिपोर्ट तुम्हाला मी मागच्याही पण रीलमध्ये सांगितलाय आणि व्हिडिओमध्ये सांगितलाय, तो 23 डिसेंबरला येणार आहे. सर्वांचंच लक्ष 23 डिसेंबरच्या रिपोर्टकडे आहे आणि त्यामध्ये आपण जिल्हे पण डिक्लेअर करणार आहोत. मित्रांनो, या रिपोर्टकडेच पाहून अनेक विरोधाभासी अंदाजाचे भूमिका पण घेणारे आहेत जे आपल्या या रिपोर्टला टार्गेट करतात, पण स्पष्टता आणि सत्यता मात्र अजूनही कोणी स्पष्ट व्यक्त करत नाही. नाही, मी त्यांना विरोध करत नाहीये, पण नावं मला पण ठेवू नका. जो रिपोर्ट मी 23 तारखेला देणार आहे तो रिपोर्ट येणाऱ्या मार्च महिन्यामधला बदल दाखवणारा नक्की असणार आहे. कुठल्या भागांना काय भाकीत येतंय हे आता 23 तारखेला पाहूयात. तर सगळ्यांना विनंती आहे, ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तोडकर हवामान अंदाज नावाने ॲप प्ले स्टोअरवरती आहे, त्यामध्ये सविस्तर माहिती तुम्हाला 7:30 वाजता 23 डिसेंबरच्या रात्रीच्याला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. आजही 7:30 वाजता लाईव्ह आहे, अवघ्या 10-5 मिनिटात तो आपण लाईव्ह सुरू करूयात. जय शिवराय, धन्यवाद.